कधी कधी काय होतं, महिलावर खूप अन्याय अत्याचार होतात, परपुरुष महिलाला बेचैन करतात, विनाकारण त्यांना त्रास देतात आणि त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करतात, त्यांच्यावर अपराध करतात आणि हा अपराध कोणाला माहिती होऊ नये म्हणून धमकीसुद्धा देतात की तुझ्या पतीला सांगून देऊ, तुझ्या नातेवाईकाला सांगून देऊ. असं करून ती महिला निराश होऊन जाते, दुःखी होऊन जाते आणि खूप भावनिक होऊन जाते आणि त्या महिलेच्या मनावर परिणाम होतो. अशीच घटना इथे आज घडलेली आहे. तर चला, घटना काय आहे सविस्तरपणे आपण बघूया. आज आपण बघतो काही पोलीस असे आहेत की खरोखर त्या वर्दीची किंमत त्यांना आहे आणि काही काही ठिकाणी असं होतं त्या वर्दीची किंमत त्यांना कळत नाही, तर त्या वर्दीचा फायदा गलत पद्धतीने त्या वर्दीचा फायदा करून आपलं घर कसं भरायचं किंवा दुसऱ्याला दुःख कसं घ्यायचं हे काही पोलिसांचं मत असतं. सर्वच पोलीस सारखे नसतात आणि सर्वच पोलीस बेकार नसतात. आजचा व्हिडिओ आहे एका पोलिसाची, एक पोलीस आहे आणि त्या पोलिसानं जिथे पोलीस राहतो भाड्याने तेथेच म्हणजे तिथे एक भाड्याने राहणारी अर्थात किरायाने राहणारी एक महिला, त्या महिलावर या पोलिसाची वाईट नजर आणि वाईट नजर असल्यामुळं या पोलिसानं पहिलं जी रूम मालकीण आहे त्या रूम मालकिनीशी व्यवस्थित बोलणं चालू न चालू केलं, चांगली ओळख निर्माण केली, सांगितलं की मी पोलीस आहे, माझी ड्युटी इथेच आहे. आणि आता मग पोलीस जर असल्यामुळं ती घरमालकीनसुद्धा या पोलिसाला भळभळली. त्या घरमालकिनीनं पोलिसासंग मैत्री केली आणि काही जर असलं तर मग ही एकमेकाला शेअर करायची माहिती. परंतु ही जी गोष्ट होती ही गोष्ट एका दुसऱ्या जी महिला तिथं भाड्याने राहत होती त्या महिलेच्या संदर्भात ही गोष्ट चालू होती. आता जी रूम मालकीण आहे तर त्या रूम मालकिनीच्या घरामध्ये अक्षरशः त्यांचं जे एक मोठं घर आणि त्या घरामध्ये एक पोलीसवाला आणि एक अजून किराणे राहणारी महिला असे दोन लोक या घरामध्ये राहत होते. जो पोलीस होता त्याची फॅमिली आणि जी महिला किराणे राहत होती, जी महिला किराणे राहत जी महिला किराणे जी महिला किराणे राहत होती जी महिला किराणे राहत होती त्या महिलेचा पती आणि ही महिला तिचे संपूर्ण घर तिथं राहत होतं, फॅमिली राहत होती. मग तिचे लहान मुलं बाळं सर्व. एक दिवस असं झालं, या पोलिसाची करडी नजर, वाईट नजर त्या महिलावर गेली आणि मग आता या महिलेला पटवायचं कसं हा सगळा विचार करून हा पोलीस नेहमी म्हणजे विचारत विचाराधीनच होता. याला फक्त त्या महिलेच्या शरीराचा भोग कसा घ्यायचा, या महिलेला आपल्या जाळ्यात कसं अडकायचं, कसं फसवायचं हा पूर्णपणे जो पोलीस अधिकारी हा या महिलेबाबतीत विचार करत होता. पण एक दिवस असं झालं, त्या पोलिसाला एक आयडिया आली. त्याने ती आयडिया अशी केली की पहिलं आपण रूम मालकिनीला या महिलेसंदर्भात थोडी चर्चा करून बघू. मग हळूहळू पोलिसानं त्या रूम मालकिनीचं मैत्री केली आणि जी काही किरायाने राहत होती महिला, त्या महिलेचा फोन नंबर रूम मालकिनीकडून घेतला. रूम मालकिनीकडून घेतल्याच्या नंतर मग आता त्या फोनवर थोडा तो बोलला. जी किरायाने राहत होती महिला, त्या महिलेला ही म्हणजे ती महिला पोलिसाला अक्षरशः थोडी ओळखत पण नव्हती. मग अशातच काय झालं, त्यांची म्हणजे त्यांनी नंबर घेतला आणि पाच सहा वेळेस नंबर डायल केला आणि सांगितलं की तुमचा नातेवाईक आहे का, ओळखत नाही का, असं करून करून मग त्या महिलेला वाटलं की खरंच असं नातेवाईक, पण ती महिला सांगू लागली की आमचं असं कोणी नातेवाईक नाही. नंतर नंतर असं झालं, एक दिवस असं झालं की या किराणे राहत होती या महिलेचा पती कामाला बाहेर गेला. कामाला बाहेर गेल्याच्या नंतर मग विषय आला आता या महिलेचाच, ही महिला एकटीच घरी होती. त्या क्षणी तो पोलीस घरी आला आणि घरी आल्याच्या नंतर मग पहिला रूम मालकिनीकडे गेला. रूम मालकिनीला सांगितलंय की आता मला या महिलेसोबत थोडं काम आहे, माझं या महिलेसोबत बोलणं करून द्या. मग रूम मालकीने सांगितलं ठीक आहे. मग आता रूम मालकीन या जे आपले किरायाने राहतात त्या महिलेकडे गेली. नंतर पोलिसाला पोलीस तिथे आला आणि ही महिला विचारलं तुझं जेवण वगैरे झालंय का. मग रूम मालकीन परत खाली आली आणि सांगितलं की आता तिचं जेवण वगैरे काही झालेलं नाही, तुम्ही कोणत्याही बहाण्यानं वर जा आणि तिला जेवण वगैरे द्या आणि तुमचं काय काम असेल ते करून घ्या. स्टोरी इथपर्यंत समजून घ्या. पुढं काय झालं, नंतर या पोलिसानं मग रूम मालकीने सांगितलेल्या पद्धतीनं जसा पोलीस पोलिसानं जेवण घेतलं आणि तो वरती म्हणजे पार्सल घेतलं, पार्सल बोलवलं एका ठिकाणी आणि ते घेऊन ज्या किराणे राहत होतं त्या महिलाकडे तो गेला. महिलाकडे गेल्यामुळं सांगितलं की हे जेवण माझी कुठंतरी फंक्शन होतं, आता तिथे जेवण होतं, मी हे जेवण आणलेलं आहे, तुम्ही जेव्हा रूम मालकीने सा सा सांगितलं की आता यांना यांना सुद्धा मी जेवण दिलं आहे, यांनी पण जेवण केलं आहे, आता तुम्ही पण जेवा. पण आता ही किरायदार महिला पोलिसांचं ऐकत नव्हती, म्हणजाय की नाही आम्ही स्वयंपाक केलेला आहे, आम्हाला जेवणाची तुम्ही हे जेवण दुसऱ्याला द्या. पण पोलीस त्या क्षणी ऐकू शकत नव्हता. तो म्हणजे तुम्ही ठेवा, जेवण करा, तुम्ही जेवणाला नाव ठेवता. मग जी घर मालकीन आहे, रूम मालकीन, ती रूम मालकीन सांगायची अगे तुला जेवण देते, तू जेवणाला नाव ठेवते, अपमान करते, तुला काय हरकत आहे घ्यायला. मग त्या रूम मालकीनच्या म्हणण्यानुसार या किरायामध्ये जी राहत होती, किरायाच्या पद्धतीने जी महिला राहत होती त्या महिलेनं त्या पोलिसाकडून जेवण स्वीकारलं आणि त्याच्यानंतर पूर्ण जेवण होईपर्यंत ती रूम मालकीन तिथेच बसली. तिथे बसल्याच्या नंतर रूम मालकीन तिथून दूर गेली आणि पोलीसच तिथे थांबला. पोलीस थांबला. नंतर या महिलेनं जे जेवण केलं होतं त्या जेवणात या पोलिसानं एक असं म्हणजे बेशुद्ध होईल ती महिला, ती महिला शुद्धीवर नसेल, तिला गुंग चढन अशा पद्धतीनं एक औषध त्या जेवणामध्ये टाकून दिलं होतं. आणि त्या महिलेनं काय केलं, नंतर ती जेवण जेवली. जेवण जेवल्याच्या नंतर महिला नंतर बेशुद्ध झाली. बेशुद्ध झाल्याच्या नंतर मग जेव्हा या महिलेला जाग आली तर या महिलेच्या अंगावर एकही कपडा नव्हता. मग नंतर हे प्रकरण या महिलेला आता असं वाटलं की आता काय करू काय नाही. मग नंतर त्या महिलेनं चौकशी केली, पोलीस स्टेशनला गेली. पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर पोलिसाकडे या पोलिसाची तक्रार दिली. त्यानंतर जी रूम मालकीण आहे तिची पण तक्रार दा देण्यासाठी ही महिला, किरायाची जी महिला होती ती पोलीस स्टेशनमध्ये गेली. परंतु पोलिसांनी या महिलेचं काहीच ऐकून घेतलं नाही. उलट या महिलेला प्रति उत्तर जे दिले ते आवाची सव्वा उत्तरच देऊन टाकली. त्याच्यानंतर प्रश्न आला, आता मग या महिलेला एवढं चिंता वाटली की आता करू तर काय करू. आणि पोलीस त्याच क्षणी म्हणला, जर तू आता माझी माहिती तुझ्या नवऱ्याला जर सांगितली, म्हणजे कोणाला सांगितली, तर मी मी आणि तू जर माझी फेरी म्हणजे तक्रार पोलीस स्टेशनमध्ये गेली किंवा कुठंतरी तू माझं प्रकरण नेलं तर मी तुझ्या नवऱ्याला सांगून देईल की तुझं माझं अफेअर आहे, असं म्हणून त्या पोलिसानं या महिलेला धमकावलं. धमकावल्याच्या नंतर मग त्या महिलाला असं थोडं टेन्शन आली आणि काय करावं असं वाट सुचेना. परंतु ती महिलाला जगायचं होतं. एक तुम्हाला सांगतो, जी इमानदार बाई आणि इमानदार पुरुष असला तर त्यांना या वाईट गोष्टीचं खूप दुःख वाटतं. तर या बाईला खूप दुःख वाटलं, आता काय करू काय नाही, म्हणून ही महिला पोलिसाकडे न घेता परत मग एस पीकडे गेली आणि एस पीकडे संपूर्ण माहिती सांगितली. वास्तविक पाहता एस पीनं सुद्धा या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. इथे महिलाची जात विचारली गेली, कोणती जात वगैरे आहे, एस सी वगैरे सांगून दिलं. त्यानंतर मग या एस पी साहेबांनी सुद्धा या महिलेची तक्रार ऐकली नाही आणि जे पोलीस आहे तर पोलिसाचं काहीच ऐकून घेतलं, म्हणजे जी त पोलिसाच्या संदर्भात तक्रार देत होती तर ते म्हणणं या महिलेचं ऐकून घेतलेलं नाही. नंतर काय करावं म्हणून आता या पोलिसानं आपली तक्रार एस पीकडे गेली किंवा आपल्या पोलीस स्टेशनमध्ये दिली, याची या पोलिसाला दुःख वाटलं आणि या पोलिसानं तिच्या पतिराजाला अर्थात तिच्या नवऱ्याला संपूर्ण गोष्ट सांगून दिली की तुझं पत्नीचं जे अफेअर आहे ते माझ्यासोबत आहे आणि या अशा अशा गोष्टी घडलेल्या आहेत, तुला सांगायचं नव्हतं सांगितलं, पण परंतु मला दम नव्हता निघत म्हणून मी तुला सांगून दिलं, आता तू बघ तुला काय करायचं, ही बायको वागवायची का सोडून द्यायची. ही संपूर्ण गोष्ट या किरायची जी महिला होती या महिलेच्या पतीनं ती संपूर्ण गोष्ट पोलिसाची ऐकली आणि ऐकल्याच्या नंतर मग पोलिसाला या पुरुषाने त्या त्याच्या ज्या पत्नी होती त्या महिलेला सोडून दिलं आणि सोडून दिल्याच्या नंतर या महिलेचा जो संसार चालत होता सुखी हा उद्ध्वस्त होऊन गेला. मग या महिलेनं जे पोलीस म्हणजे ही महिला जी पोलिसाकडे गेली, पोलीस स्टेशनमध्ये गेल्याच्या नंतर महिलेचं प्रकरण पोलिसांनी ऐकून घेतलं नाही. त्यानंतर मोठ्या साहेबाकडे गेली, तिथेही सुद्धा ऐकून घेतलं नाही. याचा पश्चाताप महिलेला येऊ लागला की खरंच काय करावं.
म्हणून या महिलेनं कोर्टामध्ये दाद मागितली आणि कोर्टामध्ये जी महिला जिथे किरायाने राहत होती त्या किरायाची किरायदार जी असते तर या महिलेनं रूम मालकीन आणि पोलीस यांची तक्रार कोर्टामध्ये जेव्हा दाखल केली तेव्हा हे प्रकरण कुठंतरी जागी झालं. तर मला याच संदर्भात अजून एक सांगायचे की महिलाला जीवन जगताना असं होतं, कधी कधी म्हणजे सारख्याच महिला सारख्या नसतात, कधी कधी काही महिला सारख्या विचाराच्या नसतात. काही महिला अशा असतात की त्यांचा त्यांचा पतीकडं वेळ नसतो, ते कामानिमित्त कधी बाहेर जायला असतात, म्हणून परपुरुषासोबत त्यांचे संबंध होऊन जातात आणि त्याच्यामुळं त्या महिलांना पुरुष त्यांच्या जे पतीबद्दल द्वेष निर्माण होतो आणि त्यांचा ते नाश करण्याचा प्रयत्न करतात, जीवानं मारून टाकण्याचा प्रयत्न करतात. तर कधी कधी काय होतं, महिलावर अशी अप आबिती येऊन जाते की हे काही मूर्ख डोक्याचे लोकं असतात, ते महिलांना त्रास देतात आणि मग आता हा त्रास दिल्याच्या नंतर त्या महिलाशी शरीर संबंध वगैरे सगळं काही करतात आणि नंतर असं सांगतात, जर आता तू आपली गोष्ट कोणाला सांगितलं तर तुझ्या पतीला सांगेल, नातेवाईकाला सांगेल. या गोष्टीत या महिला खूप निराश होऊन जातात आणि ही गोष्ट त्यांच्या मनातच राहून जाते. याचा जो फेरफटका आहे, याचा जो परिणाम हा महिलेच्या जीवनावर दिसून येतो. दुसरीकडे असं होऊन जातं की कधी कधी ह्याचे जे परिणाम आहे ते खूप वाईट होतात. याच्यामध्ये कधी पत्नीचा जीव जातो तर कधी पतीचा जीव जातो, असं कधी कधी होऊ लागतं. आणि मला तर या व्हिडिओतून हे सांगायचं होतं की खरंच जे काही लोक ज्या महिलांना खूपच त्रास देत असतील विनाकारण, तर त्यांची मेडिकल टेस्ट घेऊन किंवा पूर्ण शहानिशा करून या लोकांना खरोखर शिक्षा दिली पाहिजे. जिथे काही ज्या बायकांचा, ज्या महिलांचा व्यवस्थित संसार, व्यवस्थित जीवन चालू आहे, तिथे जे काही अडथळा आणत असेल त्यांना खरोखर कठोर शिक्षा केली पाहिजे. हा व्हिडिओ इथपर्यंतच. ही घटना कुठे घडली तर ही घटना एक अकबरपूर येथील ही घटना घडलेली आहे. या घटना जे कोतवाली परिसर त्याच्यामध्ये एस एस टी कायद्याच्या अंतर्गत हा गुन्हा नोंदवला झालेला आहे. या गुन्ह्याची नोंद झालेली आहे. ही जे प्रकरण आहे हे अकबरपूरमधील मोहल्ला जहूडडीह येथील गाव आहे, येथील घटना आहे. तर ही जी किराणे राहत होती महिला, या महिलेचं जे गाव आहे ते आहे जलालपूर आणि जो पोलीस शिपाई आहे तर तो आहे प्रतापगडचा. तर तुम्ही आजचा व्हिडिओ किंवा आजची अशाच प्रकारच्या crime घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया एक नंतरच्या नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.